नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. स्वागत आहे आपलं मासिक राशीफलामध्ये. आज आपण पाहणार आहोत फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना कसा असेल. ग्रहगोचरनुसार बुध आपल्या राशीत ठाम असल्यामुळे बुद्धी, संवाद आणि विश्लेषणात सुधारणा होईल. मात्र राहूचा प्रभाव काही मानसिक अस्वस्थता निर्माण करू शकतो. त्यामुळे निर्णय घेताना दोनदा विचार करा आणि घाई करू नका. जर आपण करिअर किंवा जॉब करत असाल तर कामात अचूकता, शिस्त आवश्यक आहे. ऑफिसमध्ये तुमचं काम उदाहरण म्हणून घेतलं जाईल. काही लोकांना प्रमोशनची संधी सुद्धा मिळणार आहे. नवीन प्रोजेक्ट हाताळण्यासाठी धैर्य ठेवा. बिझनेस करत असाल तर हिशोब, अकाउंट्स, टेक्निकल, मेडिकल किंवा इन्शुरन्स सारख्या व्यवसायांसाठी लाभकारक हा महिना असेल. जुन्या ग्राहकांशी संबंध टिकवणे गरजेचे आहे. स्टुडंट असाल तर सातत्य आणि मेहनत आवश्यक आहे. मेडिकल, I T, research क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला असेल. पैसे येतील पण साठवणूक महत्वाची आहे. अनावश्यक खर्च टाळा. आता आपण जाणून घेऊया आरोग्याबाबत. पचनसंस्था, त्वचा आणि आतडीचा विकार होऊ शकतो, त्याकडे लक्ष द्या. बुध मंत्र जो आहे तो जपायचा आहे. हिरव्या भाज्या खायच्या आहे. गायीची सेवा नित्यनेमाने करायची आहे. घरात स्वच्छता नक्की ठेवा आणि मनावरती संयम नक्की ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला तुमची राशी माहिती नसल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये date of birth, time of birth, place of birth लिहू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला मोफत तुमची राशी कळवू. श्री स्वामी समर्थ.